लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त ओम साई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने शैक्षणिक साहित्य वाटपाचा उपक्रम राबवण्यात आला.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त ओम साई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं प्रभाग क्रमांक बावीसमधील रेवण सिद्धेश्वर नगर येथील सोलापूर महानगरपालिका कन्नड शाळेत गोरगरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य तसंच वह्यांचं वाटप करण्यात आलं. या उपक्रमाचं आयोजन प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शिवराज गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. विद्यार्थ्यांना आवश्यक साहित्य मिळाल्यानं त्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक कल्लप्पा कुंभार हे होते. त्यांनी आपल्या भाषणातून शिवराज गायकवाड यांच्या कार्याचं विशेष कौतुक करताना सांगितलं की शिवराज गायकवाड हे वेळोवेळी शाळेच्या विविध उपक्रमात सक्रिय सहभाग घेतात. इतकंच नव्हे तर आमच्या काही विद्यार्थ्यांचं पालकत्वही त्यांनी स्वीकारलं आहे.
देशात नरेंद्र, राज्यात राज्यात देवेंद्र आणि शहर मध्यामध्ये देवेंद्र. तसंच ह्या वार्डामध्ये पुढील इलेक्शनमध्ये शिवराज दादा यावं म्हणून माझं अपेक्षा आहे. एवढंच सांगतो, इंदिरा कार्यक्रम पण सर ह्या मुलांना आज शुक्रवार आजारी आहे. हे कन्नडचं अल्पसंख्याक शाळा आहे. हे पोरं आपलं गरीब मुलं आहे. आपण थोडंफार मुलं रिक्षामध्ये येते, आपण स्वतः गाडीवर आणतो. एकदम गरीब परिस्थिती असलेलं मुलं आहे. आणि ह्या मुलांना गेल्या वर्षी आपलं देवेंद्र फडणवीस साहेबांचा वाढदिवसानिमित्त आपलं देवेंद्र दादाने ह्या मुलांना प्रत्येक मुलांना सहा वही वाटप केलेलं होतं. स्वतः माजी महापौर कांचनाताई यन्नम येऊन वाटप केलेलं आहे. ह्या वर्षी पण मी अपेक्षा नव्हते हे सरांनी येऊन मला सांगितलं असं असं दादा वाटणार आहे म्हणून, मला एकदम भारी वाटलं. आणि परवाच मी दादाला पत्र दिले, असं असं गेल्या वर्षी तुम्ही दिलेलं आहे, यावेळी पण द्या म्हणून. ते होकार दिले, सरांनी पण होकार दिले. तसंच ह्या वार्डामध्ये पुढील तुम्ही आले, आपलं शाळेचा बऱ्यापैकी प्रश्न आहे तुमच्याकडून सुटेल म्हणून मी अपेक्षा करतो.
कार्यक्रमाला साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती समितीचे संस्थापक राजू लोंढे, अध्यक्ष सागर दोडमनी, खजिनदार संतोष हळ्ळी, मार्गदर्शक अविनाश आठवले, सिद्धू भालेराव, सचिव आकाश मस्के, समर्थ निकम तसंच सदस्य वीरप्पा शेजाळे, गणेश गायकवाड, चन्नमल्लिकार्जुन सर आणि माळगी मॅडम आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन सुयोजित आणि प्रेरणादायी ठरलं. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उमटलेला आनंद म्हणजेच उपक्रमाची खरी यशोगाथा ठरली.
त्यांनी साहित्यरत्न होते, लोकशाहीर होते, अनेक पदवी त्यांना मिळालाय. त्यांचं नाव खूप मोठं आहे. मी त्यामुळे सगळ्यांना मी आज शाळेत शुभेच्छाही देतो आणि एक छोटस कार्यक्रम म्हणून एक वह्या वाटपाचा कार्यक्रम एक केला. आणि मी सराला सांगू इच्छितो, महापालिका शाळा आहे, तुम्ही या शाळेसंदर्भात काय इथलं अडचण आहे, काय काम आहे मला सांगा, मी आमदार साहेबाला पोहोचवतो. त्या माध्यमातून पहिला काम मी तुमचं करण्याचं गवाही इथे व्यक्त करतो.